अंधश्रद्धेचे अघोरी प्रकार आपल्यासाठी काही नवीन नाहीत आहे. अंधश्रद्धेच्या माध्यमातून पशूंचा बळी, कधी कधी माणसांचाही बळी दिला जातो. आता ह्या अंधश्रद्धा निर्मूलनासाठी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी अतोनात प्रयत्न केले. एवढंच काय, त्याच्यात त्यांचा जीवही गेला. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचा जीव गेल्यानंतरही या देशामध्ये, या राज्यामध्ये अंधश्रद्धेचे प्रकार काय थांबताना दिसत नाही. विशेषतः आपल्या महाराष्ट्रामध्ये अंधश्रद्धा थांबवण्यासाठी त्याच्यासाठी काही विशेष कायदा देखील करण्यात आलेला आहे. आता अंधश्रद्धा निर्मूलनाचा कायदा जरी अंमलात आणला असला तरी देखील याबाबत अद्यापही लोकांमध्ये जागृती झाली का नाही असा प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतो. कारण एका घटनेनं पुन्हा एकदा अंधश्रद्धेच्या बाबतीत आणि अंधश्रद्धेतून होणाऱ्या अघोरी कृत्यांबाबत खळबळ उडवून दिलेली आहे. ही घटना नेमकी कुठं झाली आहे, त्याच्यामध्ये नेमकं काय घडलंय आणि कोणाचा नरबळी दिला गेला आहे, हेच आपण या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तुम्ही आमचं क्राईम फॅक्ट हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओच्या अपडेट घेत राहा. फलटण तालुक्यातल्या विडणी गावातील प्रदीप जाधव हे शेतकरी, त्यांच्या ऊसाला तोड येणार होती. आता ऊसाला तोड येणार म्हटलं की त्याच्या अगोदर शेतकऱ्यांना ऊस नेण्यासाठी त्याच्या रस्त्याची पाहणी करावी लागते. तोड 2 दिवसावरती येऊन ठेपलेली होती. त्यावेळेस प्रदीप जाधव या रस्त्यांची पाहणी करायला गेले. ज्यावेळेस प्रदीप जाधव हे शेतात गेले आणि त्यांच्या समोर एक धक्कादायक गोष्ट दिसली, ते म्हणजे एक अर्धवट असा मृतदेह, म्हणजे काय, कमरेखालचा भाग असलेला मृतदेह प्रदीप जाधव यांना दिसला आणि त्यांनी लागलीच गावच्या पोलीस पाटील शीतल नेहरकर यांच्या माध्यमातून पोलिसांना ही बातमी कळवली. अर्धवट मृतदेह मिळाल्यामुळे पोलीस, फलटण ग्रामीणचे पोलीस तात्काळ घटनास्थळावरती पोहोचले आणि त्यांनी शोधकार्य सुरू केलं. मात्र उर्वरित मृतदेह काही कुठं मिळून येत नव्हता. त्यानंतर पोलीस स्टेशनचे PI Sunil Mahadik यांनी हा ऊस तोडण्याचा निर्णय घेतला. लागलीच ऊस तोडणी कामगारांच्या टोळ्या बोलवून ऊस तोडायला सुरुवात केली. विशेष म्हणजे जवळपास उरलेला मृतदेह शोधण्यासाठी 10 एकर ऊस तोडून घेतला होता. त्यावेळेस परत एकदा संबंधित मृतदेहाला जोडून असलेलं डोकं अर्थात कवटी मिळून आली. आता ज्यावेळेस दोन भाग शरीराचे दोन टोकाचे दोन भाग मिळून आले, मात्र मधला भाग अद्यापही मिळून आलेला नाही असं पोलिसांच्या निदर्शनास आलं. मात्र ज्यावेळेस हा ऊस तोडला जात होता त्याच वेळेस त्या परिसरामध्ये काही आक्षेपार्ह गोष्टी पोलिसांना दिसून आल्या. याच मृतदेहाच्या आजूबाजूला हळदी कुंकवाच्या पुड्या, त्याचबरोबर काळी भावली वेगवेगळे अघोरी प्रथा करण्यासाठी लागणारं सगळं साहित्य, मग त्याच्यामध्ये काळे तीळ, भावल्या, लिंब, नारळ, मिरच्या अशा सगळ्या गोष्टी पूजाविधीसाठी ज्या लागतात ह्या मृतदेहाच्या परिसरामध्ये दिसून आल्या. त्याच्यामुळं हा मृतदेह किंवा हा जो खून आहे तो अघोरी प्रकारातून नरबळी असल्याचा संशय पोलिसांना येत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका बाजूला महिलेचे कापलेले केसही मिळून आले. त्याच्यामुळं हा नरबळी कदाचित पुत्रप्राप्तीसाठी सुद्धा केलेला असू शकतो अशी शक्यता पोलिसांकडून आणि परिसरातील नागरिकांकडून वर्तवली जात आहे. प्रदीप जाधव यांच्या शेतामध्ये आढळलेला हा मृतदेह हा फक्त एवढ्यावरतीच हा विषय थांबत नाही, तर साधारणतः 1 ते 1.5 महिन्यापूर्वीची ही बॉडी आहे. त्याच्यामुळं अद्यापही त्या बॉडीची ओळख पटलेली नाही. मात्र दुसरीकडं अशा प्रकारे नरबळी आजही आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये दिले जात असतील तर महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याला हे न शोभणार आहे. आता नेमका हा मृतदेह कोणाचा, त्याचा नेमका बळी का दिला गेला याचा शोध पोलिसांना घ्यायचा आहे. मात्र याच्यातील काही जुनी माणसं ज्या पद्धतीनं आजही ज्यांना अशा प्रकारच्या अघोरी कृत्याची ओळख आहे ते मात्र याच्याबद्दल वेगळंच बोलतायत. त्यांच्या मते जर एखाद्या मृतदेहाचं शिर मिळालं असेल आणि धड मिळालं नसेल तर ते निश्चितच ते पुरलं गेलं असावं. अशा प्रकारच्या अघोरी पूजा जर महिला एखादी गरोदर असेल तर तिच्या गर्भासहित ते धड पुरलं जातं आणि शिराची पूजा केली जाते, अशी आख्यायिका अंधश्रद्धेच्या बाबतीत आहे. आता याबाबत अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्यकर्ते असलेले डॉक्टर हमीद दाभोळकर यांनी देखील महाराष्ट्र सरकारशी पत्रव्यवहार करून या खुनाचा तपास वेगाने करण्याची विनंती केली आहे. डॉक्टर हमीद दाभोळकर यांच्या मते सातारा जिल्ह्यामध्ये गेल्या काही वर्षात पुन्हा एकदा अंधश्रद्धेचे प्रकार जोर धरू लागलेले आहेत. या मृतदेहाच्या शेजारी सापडलेल्या या सगळ्या वस्तू एकंदरीतच इथं अंधश्रद्धा आणि अंधश्रद्धेच्या माध्यमातूनच हा खून झाला असल्याचे पुरावे देत आहेत. विशेष म्हणजे याच मृतदेहाच्या बाजूला एक धारदार कोयता आणि संबंधित महिलेच्या बांगड्या देखील मिळून आलेल्या आहेत. त्यामुळं आता या महिलेचे 3 तुकडे झाले, त्यातले 2 मिळाले. महत्वाचं म्हणजे या महिलेचं धड मिळून आलं नाही. त्यामुळे आता हे धड पोलिसांना कधी मिळणार आणि हा मृतदेह कोणाचा आणि या अंधश्रद्धेपोटी जीव घेणारे आरोपी कोण याचा शोध फलटण पोलीस आणि सातारा पोलिसांना घ्यायचा आहे. ज्यावेळेस ह्या घटनेची बातमी सातारा पोलिसांना समजली त्यावेळेस सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख हे स्वतः गेले 4 दिवस फलटणमधल्या या विडणी गावामध्ये ठाण मांडून आहेत. वेगवेगळ्या यंत्रणांच्या माध्यमातून आता तपास कार्य हे वेगाने सुरू झालेलं आहे. आता ज्या वेळेस मृतदेहाचाच तपास लागत नाही, त्यामुळे आता हा मृतदेह नेमका कुणाचा, आरोपी कोण, हा तपास मात्र फलटण पोलिसांसाठी अतिशय आव्हानात्मक आहे. त्याच्यामुळं फलटण पोलीस आणि सातारा पोलिसांच्या वतीनं या मृतदेहाबाबतीत आपल्या घरातून किंवा आपल्या परिसरातील एखादी महिला गायब आहे का, तर ती किती दिवसापासून गायब आहे याची माहिती जर मिळाली असेल तर फलटण पोलिसांनी संपर्क करण्याचं आवाहन देखील केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, या मृतदेहाचा तपास लागणं महत्त्वाचं आहे आणि तरच पुढे होणारी अजून एखादी अघोरी हत्या थांबू शकते. याच्यासाठी जागृत नागरिकांनी देखील पोलिसांना सहकार्य करणं गरजेचं आहे. अशा प्रकारच्या अंधश्रद्धेच्या माध्यमातून दिले जाणारे बळी आजही आपल्या महाराष्ट्रात अशा घटनांमुळं महाराष्ट्र हादरून जात आहे. या प्रकरणाबद्दल तुम्हाला देखील काय वाटतं हे नक्कीच तुम्ही कमेंट करून जरूर कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.